व्हिडिओ नंबर 194. चला तर बघूया आजचा विषय काय आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, आजचा विषय आहे नैराश्याशी सामना करायचे मार्ग कसे ते बघूया. 15 मिनिटे ध्यानधारणा करा. 15 मिनिटे ध्यानधारणा करा. त्यावेळी सर्व ऊर्जा तुमच्या श्वासावर केंद्रित करा. म्हणजे खोलवर श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. मस्तकावर एकाग्रता करण्याचा प्रयत्न करू नका. मस्तकावर म्हणजे इथे इथे एकाग्रता करण्याचा प्रयत्न करू नका. काही जण मस्तकावर आपण ज्या ठिकाणी गंध किंवा कुंकू लावतो त्या ठिकाणी एकाग्रता करावी असे सांगत असतात. नैराश्यातून बाहेर पडण्याशी त्याचा काही संबंध नसतो. Very good. ध्यानधारणेमुळे मन केंद्रित होऊन काम करण्याची शक्ती वाढते. हे मित्रांनो लक्षात घ्या. पुढे बघूया. किमान आठवडाभर पुढील गोष्टी आचरणात आणा. त्यातून नक्कीच तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडत असल्याचे जाणवेल. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न झाल्याचे दिसेल. बघूया मित्रांनो काय ते. सकाळी 6 वाजता उठा. ब्रश करून 2 ग्लास कोमट पाणी प्या. काम करा. तुम्हाला जे आवडेल ते करा. बिनकामाचे राहू नका. रिकामे डोके सैतानाचे घर असते असे म्हणतात. त्यासाठी काम करत राहा. कॉमेडी शो किंवा विनोदी व्हिडिओ पहा. बागेत किंवा पार्कमधील हास्य क्लबमध्ये जाण्याची गरज नाही. घरीच राहून कॉमेडी शो किंवा व्हिडिओ पहा. स्वतःला नैसर्गिकपणे आनंदी ठेवा. नाश्त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जो पदार्थ जास्त आवडतो तो खा. पाहिजे तेवढा खा, पण तेवढा एकच पदार्थ खा. पाहिजे तेवढा खा, पण तेवढा एकच पदार्थ खा. उदाहरणार्थ पोहे आवडत असतील तर फक्त पोहे खा. इडली किंवा आमलेट नको. पोटभर नाश्ता करा. नाश्त्यानंतर दुधातून चॉकलेट घ्या. Very good. चॉकलेटमुळे ताण हलका होतो असे सिद्ध झाले आहे. Very good. शक्य असेल तर ज्यूस प्या. फक्त गोड आणि तुरट. कडवट ज्यूस अजिबात पिऊ नका. Very good. नाश्त्यानंतर अर्धा ते 1 तास थांबा आणि मग व्यायाम करा. सगळ्या प्रकारच्या व्यायामाऐवजी सगळ्या प्रकारच्या
ऐवजी व्यायामानंतर
आंघोळ करा.
आंघोळ थंड पाण्याने करा. शॉवर खाली उभे राहा. पाणी प्रथम तुमच्या डोक्यावर पडले पाहिजे. त्यामुळे अल्पावधीतच तुम्हाला ताजेतवाने वाटू लागेल. अगदी अर्धा तास आंघोळ केली तरी चालेल. Very good. दुपारचे जेवण शक्यतो घेऊ नका. अनेकदा नैराश्यात असलेल्या व्यक्तीला दुपारचे जेवण घ्यावेसे वाटत नाही, परंतु पोट रिकामे असल्याने वाटत असेल तर भरपूर खाऊ नका. भरपूर ज्यूस प्या आणि थोडी बिस्किटे खा. दुपारी विश्रांती घ्या. डाव्या कुशीवर झोपा. झोपताना दोन्ही पायामध्ये उशी ठेवून झोपा. नैराश्यात नव्हे तर कधीही झोपण्यासाठी ही स्थिती उत्तम आहे. Very good. त्यामुळे तुम्हाला नैराश्य आले आहे ती व्यक्ती किंवा परिस्थिती विसरण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवून काहीही फायदा नसतो, उलट त्रासच होत असतो. छान. तुम्हाला आवडणारी व्यक्ती, घटनांचा विचार करा. तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्ती आणि घटनांचा विचार करा. तुमचा पहिला क्रश डेट, वॉटर पार्क्समधील किंवा थीम पार्कमधील आठवणींना उजाळा द्या. गरमागरम कॉफी प्या. 2 तास मैदानात खेळा. तुम्हाला आवडणारा कोणताही खेळ खेळा, पण एकट्याने नाही. Football, tennis, badminton, volleyball, table tennis, judo, carrom, swimming असे काहीही. नैराश्याच्या स्थितीत चांगला खेळ म्हणजे स्काय डायव्हिंग, स्केटिंग, स्विमिंग. जवळच्या मित्रासमवेत, व्यक्तीसमवेत, जवळच्या मित्रासमवेत किंवा व्यक्तीसमवेत वेळ घालवा. तुम्हाला वॉटर पार्क आणि थीम पार्क आवडत नसेल तर तिथे जा. तुम्हाला वॉटर पार्क आवडत असेल तर तिथे जा. तुम्ही जर धार्मिक असाल तर मंदिरात भजन मंत्रोच्चार वेळ घालवा. तुम्ही जर धार्मिक असाल तर मंदिरात भजन मंत्रोच्चारात वेळ घालवा. उलट ध्यानधारणेपेक्षा भजन प्रार्थना ही चांगली असते. 15 मिनिटाची विश्रांती घेऊन रात्रीच्या जेवणाला जा. जे आवडते ते खा, भरपूर खा. झोपण्यापूर्वी ग्लासभर गरम दूध प्या. 15 मिनिटे ध्यानधारणा करा आणि मग झोपी जा.
हलका व्यायाम करा. विशेषतः पाठीचा कणा वाकवण्याचा व्यायाम करू नका. विशेषतः पाठीचा मणका वाकेल असा व्यायाम करू नका. नैराश्याच्या स्थितीत अशा प्रकारचा व्यायाम करू नये. हात, पाय, डोळे, मान आणि बोटाचे काही व्यायाम करा. त्यामुळे तुम्हाला ताजेतवाने वाटेल. व्यायाम करताना ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर हलकासा दाब द्या. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार.